फोरप्ले ही क्रिया म्हणजे फक्त सेक्शुअल स्टिम्युलेशनसाठी नाही आहे, तर याचा व्यापक दृष्टिकोन आहे. साधारणपणे असं आपण समजतो की फोरप्ले हा सेक्शुअल ॲक्टमध्ये स्टिम्युलेशनसाठी वापरण्यात येणारी एक क्रीडा, पण फोरप्ले केल्यामुळं फिजिकल आणि मेंटल सॅटिस्फॅक्शन मिळत असतं. पण याचाच एक भाग जर आपण मेंटल सॅटिस्फॅक्शन जर घेतलं तर अनेक प्रकारच्या क्रिया आहेत ज्या करून आपण मेंटल सॅटिस्फॅक्शन देऊ शकतो. साधारणतः एकमेकांची स्तुती करणं असेल किंवा काम करत असताना एकमेकांचा संपर्क असेल किंवा एकमेकांच्या गालावर जाऊन किस घेणं असेल किंवा एकत्र आपण शॉवर घेणं असेल आणि एकमेकांचे सानिध्य जे आहे ते अत्यंत महत्त्वाचं आहे. ह्या संपर्क सानिध्यामधून आपल्याला जे एक मेंटल सॅटिस्फॅक्शन मिळतं तो सुद्धा एक फोर प्लेचाच भाग आहे. त्याच्यामुळं फोरप्ले म्हणजे ॲक्च्युअल फिजिकल स्टिम्युलेशन असं न घेता एक व्यापक दृष्टिकोनातून फिजिकल आणि मेंटल स्टिम्युलेशन असं आपण समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. आणि फिजिकल आणि मेंटल स्टिम्युलेशन जर आपण इम्प्लिमेंट केलं तर आपल्याला फिजिकल आणि मेंटल सॅटिस्फॅक्शन याच्यातून मिळू शकतं. अशा प्रकारच्या सगळ्या टिप्स जाणून घेण्यासाठी आपण कृपया माझं YouTube channel Dr Shivanand Patil Sexologist याला सबस्क्राईब करा. माझं Instagram आणि Facebook page Dr ShivanandsClinic यालासुद्धा आपण फॉलो करा आणि अशा प्रकारच्या टिप्स जाणून घेण्यासाठी आपण कमेंट बॉक्समध्ये शेअर करा. Thank you very much.